आरोपीची ओळख परेड कोण घेतात व ती कशी घेतली जाते? ओळख परेड म्हणजे एखाद्या साक्षीदाराने किंवा फिर्यादीने, म्हणजेच ज्यांनी गुन्हा घडताना आरोपीला पाहिलेले आहे, परंतु त्या आरोपीचे नाव संबंधित साक्षीदाराला किंवा फिर्यादीला माहीत नसते, अशा परिस्थितीमध्ये पोलीस आरोपीची ओळख परेड घेण्यासाठी संबंधित दंडाधिकारी व लायक पंचांच्या समक्ष गुन्हा घडताना पाहिलेल्या आरोपीला ओळखण्यास सांगतात. पोलीस स्टेशनचे संबंधित अधिकारी यांच्या विनंतीवरून ओळख परेड घेण्याची जबाबदारी कार्यकारी दंडाधिकारी, मानद दंडाधिकारी दर्जाच्या अधिकाऱ्याकडे असते. याबाबत महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागाचे एक परिपत्रक असून त्या परिपत्रकाचा क्रमांक परिपत्रक गृह विभाग का MIS 1054/84588, तारीख 22/4/55 असे आहे. त्या परिपत्रकामध्ये दिलेल्या सूचनांप्रमाणे आरोपीची ओळख परेड घेतली जाते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक, इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो करा.